प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. नर्सिंगसाठी सांगली, सातारा, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आता इन्स्टिट्यूट सुरू झालंय आपल्या विट्यामध्ये. जीवन प्रबोधिनी विटा संचलित शोभा बाबर इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग, गार्डी, महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ, नाशिक मान्यता प्राप्त. BSc nursing, कालावधी 4 वर्ष, शैक्षणिक पात्रता 12वी science, MH nursing, CET compulsory. आमचा पत्ता: पवई टेक, मायणी रोड, विटा गार्डी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. आज देशभरात गणेशोत्सवाचा उत्साह पाहायला मिळत आहे, पण मुंबईत पहाटे घडलेल्या घटनेनं मात्र शोककळा पसरली आहे. मुलुंडमध्ये गणेश चतुर्थीच्या दिवशीच पहाटे हिट अँड रनची घटना घडल्यामुळे संपूर्ण मुंबई पुन्हा एकदा हादरली आहे. या घटनेत गणेशोत्सव मंडळाच्या दोन कार्यकर्त्यांचा मृत्यू झालाय. कार्यकर्त्यांना उडवल्यानंतर चालक तिथून पसार झाल्याची माहिती मिळत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुलुंडमध्ये पहाटे 4 वाजता एका BMW कारनं रस्त्यावर बॅनर लावणाऱ्या दोन गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांना जोरदार धडक दिली आणि पसार झालाय. यात एक कार्यकर्त्याचा मृत्यू झालाय, दुसऱ्याची परिस्थिती गंभीर आहे. मुलुंडचा राजा म्हणून प्रसिद्ध असलेल्या गणेश मंडळाच्या मंडपाजवळ प्रीतम थोरात आणि प्रसाद पाटील हे कार्यकर्ते पहाटे 4 वाजताच्या दरम्यान मुलुंडच्या गव्हाणपाडा येथील आकृती टॉवरजवळ रस्त्यावर शिडी लावून बॅनर लावत होते. अचानक भरधाव वेगात एक BMW car campus हॉटेलजवळ मुलुंड पूर्व ते वेस्टच्या ब्रिजकडे जात होती. या दोघांना शिडीवर जोरदार धडक दिली आहे. धडक देऊन हा चालक थांबला देखील नाही, मुलुंड पश्चिमेकडे भरधाव वेगानं पळून गेला. यात प्रीतम थोरात याचा मृत्यू झाला असून प्रसाद पाटीलची प्रकृती गंभीर आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून कारचा आणि चालकाचा शोध सुरू आहे. मुलुंडमध्ये पहाटे 4 वाजता एका BMW कारनं रस्त्यावर बॅनर लावणाऱ्या दोन गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांना जोरदार धडक दिली आणि तेथून पसार झालाय. यात या दोन्ही कार्यकर्त्यांचा मृत्यू झालाय. मुलुंडचा राजा म्हणून प्रसिद्ध असलेल्या गणेश मंडळाच्या मंडपाजवळ प्रीतम थोरात आणि प्रसाद पाटील हे कार्यकर्ते पहाटे 4 वाजताच्या दरम्यान मुलुंडच्या गव्हाणपाडा येथील आकृती टॉवरजवळ बॅनर लावत होते. अचानक भरधाव वेगात एक BMW car campus हॉटेलकडून मुलुंड ईस्ट वेस्टच्या ब्रिजकडे आली. तिने या दोघांना जोरदार धडक दिली. धडक देऊन हा चालक थांबला देखील नाही, मुलुंड पश्चिमेकडे भरधाव वेगानं पळून गेला. या भीषण अपघातात दोन कार्यकर्त्यांचा मृत्यू झालाय. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून कारचा आणि चालकाचा शोध सुरू आहे. Bureau report, 7 Star News.